मागील 7 दिवसांपासून मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीमध्ये उपोषण करतात. शासन यांची दखल घेत नसल्यामुळे आज हदगाव तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाजाकडून हदगाव बंदची हाक देण्यात आली असून त्या बंदाला सर्वच व्यापारी बांधवांनी प्रसाद देत हदगाव बंद ठेवलंय. या बंदामध्ये अनेक मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाही, आज लगातार 12 महिने होऊन गेले. मराठा समाजाला ओबीसीतून 50%च्या आतून जे मनोजदादांची सगळ्या सोयऱ्यांची मागणी होती, या झोपलेल्या सरकारने व मुर्दार झालेल्या विरोधातील सर्व मराठ्यांच्या नेत्यांनी एक आता आमच्या समाजावर अन्याय करण्याचा षडयंत्र रचलेला आहे. आज 6वा 7वा दिवस उजाडलाय. मनोजदादांच्या शरीराची लाई लाई होत आहे, कारण पाण्याचा थेंब सुद्धा त्यांच्या शरीरामध्ये नाही. आणि आतापर्यंत आमचा आता असं आमचं मत म्हणाले की सरकारचा प्रथम सरकार दोषी आहे या गोष्टीला, आणि द्वितीय आमच्या समाजाचे मराठातील सर्व माजी आजी आमदार खासदार मंत्री सर्व जबाबदार आहेत. कारण यांनी नुसतं निवडून येते मराठा समाजाने महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये लोकसभेला सर्व दाखवून दिलं काय एकी राहते ते. पण यांना आता 7वा दिवस झाला, यांच्या घरी उपाशी आहेत का? ते मराठा समाजाचे नाहीत का? आणि आज आमचा संघर्ष योद्धा मराठा समाजाचाच नव्हे तर मराठा समाजाला मोठा किंवा लहान भाऊ मानणाऱ्या प्रत्येक समाजाचा हा आमचा संघर्ष योद्धा आज मरणाच्या दारात जाऊन आमच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी उभा आहे. त्यांच्या स्वतःच्या लेकरांसाठी नाही, सर्व महाराष्ट्रातील भारतातील मराठ्यांच्या व मराठा समाजाला मानणाऱ्या प्रत्येक 18 पगड जातीतील समाजाच्या लेकरांच्या भविष्यासाठी मरणाच्या दारात उभे आहेत. पण या सरकारला किंवा सरकारला दबाव टाकण्यासाठी विरोधी लागतो की नाही? मग विरोधामध्ये आमचे मराठी अवलादी कोणी नेते आहेत की नाही याची आम्हाला आता खंत वाटायला लागली. कारण आता निवडून दिलेले खासदार, आमदार, माजी आमदार यांनी जर ताकद दाखवली, तिथे मुंबईत जाऊन जर बोंबलले, सरकारवर दबाव आणला तर सरकार झुकते की नाही? हे मला पहिला सवाल या विरोधातील आमच्या पक्षाच्या सर्व नेत्यांना आहे. तुम्ही का झोपायचं सोंग देताय? कारण तुम्हाला 100% आता असं वाटायला लागले की काय मराठा समाजाकडून आम्ही बोललो तर आम्हाला जे मराठ्यांना मानणारा ओबीसी समाज आमच्या सोबत राहणार नाही का? म्हणजे तुमची आता सध्याची रणधुमाळी फक्त तुमच्या खुर्चीसाठी चालू आहे का? मराठ्याविषयी नाही का? तुम्ही या मराठ्यांच्या रक्ताचे नाहीत का? हे मला सर्व महाराष्ट्रातील आमदार खासदारांना, माजी मंत्र्यांना, मंत्र्यांना सवाल आहे. अबे बादगुरु अरे बाडगुळे, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी, तुम्ही तुमच्या घरच्या सगळ्या प्रॉपर्टीसाठी, तुम्ही तुमच्या प्रस्थापितपणासाठी तुम्ही आमच्या या रंजले रंजलेल्या गरजवंत मराठ्याला तुम्ही भिकेला लावायच्या मागत आहात. हे आमचा 100% मराठ्यांचा तुमच्यावर इशारा आहे. मी सर्व मराठा हदगाव तालुक्याच्या बांधवाच्या वतीने सांगतो, आज हदगाव बांधव यदा कदाचित सरकारने आणि विरोधी पक्षातील मराठ्यांच्या नेत्यांनी याची दखल नाही घेतली, तुम्ही शहाणे असेल तर सुरुवात करा. आंतरवालीत फक्त दादाने एक बोर्ड दाखवलं काल, 2.5 लाख लोक रात्री तिथं होते. आम्ही गेलो तेव्हा 10,000 होते, 2.5 लाख लोक होते. तुम्हाला फिरणं मराठ्याच्या नेत्याला मुश्किल होईल. गोपाल पवारचा शब्द लिहून ठेवा. आणि दादाच्या केसाला धक्का लागला तर तुमच्या घरादाराला धक्का लागला, तुमच्या गाड्याला धक्का लागला, हे तुम्हाला इशारा देतो.
अशाच बातम्या बघण्यासाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील युवा सेनेचे सचिव वरुण सरदेसाई यांचा आज 23 सप्टेंबर रोजी वाढदिवस असून डोंबिवलीतील स्टेशन परिसरात वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे बॅनर लावण्यात आले असून यावर सरदेसाई यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख करण्यात आला आहे. शरद पवार यांनी माजी आमदार कैलासवासी नाना जोशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे.
मी मानतो अश्विनी आणि अश्विनी आता लॉ झाला. इंग्लिश कोणाला?